नमस्कार, मराठी गृहिणी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण थंडीमध्ये खाण्यासाठी फायदेशीर असे खजूरचे लाडू बनवणार आहोत. recipe पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण आपल्या recipe ला सुरुवात करूया. तर इथे आपण 250 ग्रॅम काळी खजूर घेतली आहे. तर त्याच्यातील बिया मी काढून घेतल्यात. त्याच्यानंतर खजूर आपण 250 ग्रॅम घेतली तर त्याच्या अर्धा आपण 125 ग्रॅम आपण खोबरं घेतले, ते किसून घेतले बारीक सुकं खोबरं. त्याच्यानंतर खसखस घेतली 1 चमचा आणि हे बदाम घेतलेत काप करून आणि 1 चमचा तूप घेतले. कढई गरम करत ठेवायची सगळ्यात पहिल्यांदा. कढई अगदी थोडीशीच गरम झाली की लगेच त्याच्यामध्ये खसखस भाजून घ्यायची. कढई जास्त गरम करायची नाही, नाहीतर खसखस एकदम करपली जाते. अगदी थोडीशीच भाजली की लगेच आपल्याला खसखस काढून घ्यायची आहे. आता सुकं खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. गोल्डन कलर येईपर्यंत सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचे. हे सगळे जे पदार्थ आपण या लाडूमध्ये घालणार आहोत त्या सगळ्या पदार्थांमध्ये उष्णता जास्त असते, त्यामुळं थंडीमध्ये, हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी हे लाडू फायदेशीर असतात. हे बघा, खोबरं आता आपलं छान भाजून झाले, तर आपण काढून घेऊयात बाजूला. कढईत आता थोडंसं तूप घालायचं, त्यावर आपल्याला बदामाचे काप आपल्याला भाजून घ्यायचेत. बदामाचे काप आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचेत आणि त्यानंतर काढून घ्यायचेत बाजूला. त्यानंतर आता भाजलेलं खोबरं, बदाम आणि खसखस आपल्याला मिक्सरमधून भरडसर वाटून घ्यायचे. हे बघा, सर्व साहित्य आपण मिक्सरला जाडसर असं वाटून घेतले. त्याच कढईमध्ये आपल्याला राहिलेलं तूप घालून घ्यायचे. त्या तुपावर आपल्याला खजूर भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी गॅसच्या फ्लेमवरच आपल्याला खजूर भाजून घ्यायची आहे. जशी जशी आपण खजूर भाजायला सुरुवात करू तशी ती वितळायला सुरुवात होते आणि तिचा गोळा तयार होतो. रोज 3 ते 4 खजूर खाणे हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. रोज सकाळी उठून 3 ते 4 खजूर खाल्ल्या आणि त्याच्यावर पाणी पिल्याने खोकला, कफ वगैरे आपल्याला होत नाही. हे बघा, खजूर आपली वितळायला सुरुवात झाली आणि तिचा असा गोळा तयार झाला आहे. आपली खजूर आता भाजून झाली आहे.
आता त्याच्यामध्ये आपण जे किसून घेतलेलं खोबरं आहे ते घालून घ्यायचं. हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव होईपर्यंत बारीक गॅसवर, मंद गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खाली अजिबात करपून द्यायचं नाही आहे आपल्याला, त्यामुळं हळूहळू असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे सर्व साहित्य. सर्व साहित्य आता व्यवस्थित एकजीव झाले तर आपण आता ते व्यवस्थित काढून घेऊयात एका ताटामध्ये. एका ताटामध्ये काढायचं आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं थंड झालं की त्याचे ladu तयार करून घ्यायचे. अगदी थोडंसं थंड करून घ्यायचं की जेणेकरून आपल्या हाताला भाजणार नाही, अशा पद्धतीने थंड करून घ्यायचं आणि त्याचे ladu तयार करून घ्यायचे. आपल्या आवडीप्रमाणे छोटे मोठे ladu तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने छोटे छोटे आपल्याला ladu तयार करून घ्यायचेत. अशा पद्धतीने सगळे ladu तयार करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर डब्यात भरून ठेवायचे, म्हणजे बुरशी वगैरे लागत नाही. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या marathi grihini या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन recipe सह. Thank you.